मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून नोकरी इच्छुकांना संधी मिळत असून महाराष्ट्रातील जास्तीत जास्त बेरोजगार युवक व युवतींना या योजनेत भाग घेऊन आपल्यासमोर उभी असलेली बेरोजगारीवर मात करावी, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगत राज्य शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नोकरी इच्छुक उमेदवारांना शासकीय कार्यालय, खासगी आस्थापनामध्ये कार्यप्रशिक्षणाद्वारे विद्यावेतनासह अनुभवाची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यातर्फे संयुक्तपणे ही योजना राबवली जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कुशल मार्गदर्शनाने नाशिक जिल्ह्यात शासकीय आणि खासगी आस्थापनावर सुमारे 15,000 कार्यप्रशिक्षणाच्या संधी या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. तसेच जिल्ह्यात सद्यस्थितीत शासकीय कार्यालयाची 1000पेक्षा जास्त रिक्त पदे, 1000पेक्षा जास्त रिक्त पदे अधिसूचित झाली आहे. खरोखर या योजनेत भाग घेऊन आम्हाला लाभ मिळाला असल्याची लाभार्थींनी माहिती दिली.
नमस्कार, मी अक्षय राजेंद्र शिरोळे, मुक्काम धारणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून आहे. माझे शिक्षण MSc computer science पूर्ण झालेले आहे. मला शिक्षण होऊन एक वर्ष कंप्लीट झाले, पण मला प्रायव्हेट आणि सरकारी कुठल्याही विभागामध्ये जॉब मिळत नव्हता. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मला या 2024 या साली विभागीय सहनिबंधक या कार्यालयात काम करण्याची संधी मिळाली आणि इथून त्या योजनेअंतर्गत माझी कौशल्य विकास होणार आहेत. तसेच त्याबद्दल आम्हाला मंथली 10,000 रुपये स्टायपेंड मिळणार आहे आणि या योजनेचा लाभ आम्ही असा पुढे कंटिन्यू करू आणि इंटर्नशिप लेटर मिळवू. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो.
माझं नाव पंकज दिलीप गाडे. माझं शिक्षण BCom झालं. मी नाशिक रोडमध्ये राहायला आणि मी आता 4 ते 5 वर्षापासून नोकरीच्या शोधात फिरतोय. पण पेपरमध्ये मागे जाहिरात होती मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेबद्दल, तर मी त्याच्याबद्दल ऑनलाईन सर्च केलं, तर मला त्याच्यामधनं माहिती मिळाली रोजगाराबद्दल. तर मी त्याच्यावरती ऑनलाईन ॲप्लाय केलं. मला त्याच्या माध्यमातून जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण मंडळामध्ये नोकरीची संधी मिळाली. तर मी आता सध्या काम करतो आहे आणि मला 10,000 रुपये मानधन दिलं जातं आहे.
आणि शासनाचं काम कसं चालतंय याच्याबद्दल मला माहिती मिळाली व आणि याचा मला भविष्यामध्ये निश्चित फायदा होईल, त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार मानतो.
तसेच खाजगी आस्थापनाची 4200 पेक्षा जास्त रिक्त पदे प्राप्त झाली. कार्यप्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल व या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे. सदर विद्यावेतन लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात DBT जमा करण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक.